बहुचर्चित ड्रग्ज माफिया ललित पानपाटील याचा भाऊ मास्टरमाइंड भूषण पानपाटील व त्याचा साथीदार अभिषेक बलकवडे या दोघांचा ताबा आता nashik पोलिसांकडे येणार आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक मंगळवारी त्यांना घेण्यासाठी पुण्यात पोहोचले. दोन दिवसांपूर्वीच मुंबई पोलिसांकडून शिवाजी शिंदे याचा ताबा पथकाने घेतला होता. यामुळे आता शिंदे गावात एमडी कारखान्यासाठी उभारलेल्या गोदामाच्या कारवाईचा तपास वेग घेणार आहे. दोन महिन्यांपूर्वी शिंदे गावात nashik रोड पोलिसांनी धाड टाकून एक गोदाम उद्ध्वस्त केले होते. या गोदामातून एम डी ड्रग्ज निर्मितीसाठी लागणाऱ्या कच्च्या मालाचा साठा पोलिसांना आढळून आला होता. हे गोदाम संशयित ड्रग्ज माफिया ललित पानपाटील याचे की त्याचा भाऊ संशयित भूषण पानपाटीलचे, असा प्रश्न उपस्थित कायम होता. मात्र या कारवाईतील संशयित शिवाजी शिंदे याचा ताबा nashik पोलिसांनी ऑर्थर रोड कारागृहात घेतला. त्याच्या चौकशीत या गोदामाची उभारणी संशयित भूषण याच्या सांगण्यावरून केल्याचे समोर आले. यामुळे भूषणचा व त्याला मदत करणाऱ्या अभिषेकचाही ताबा त्या nashik पोलिसांकडून घेतला गेला आहे. लवकरच या दोघांची nashikमध्ये आणून चौकशी केली जाणार आहे. मात्र आरोपींना सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली.